कोपरगाव ते शिर्डी रस्ता सावळीविहीर फाट्याजवळ जे फ्लायओव्हर आहे त्याच्या शेजारी जे सर्व्हिस रोड आहे त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे, मोठे खड्डे पडलेले आहे. यापूर्वी देखील MY NEWSच्या माध्यमातून आम्ही 2 ते 3 वेळा बातम्या बनवलेल्या आहे, परंतु जे 2 ते 3 दिवसापासून या ठिकाणी पाऊस सुरू आहे त्याच्यामुळे या सर्व्हिस रोडची दयनीय अवस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत, त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ही बस सध्या या ठिकाणी अडकलेली आहे, पुढे जायलाच त्यांना रस्ता शिल्लक राहिलेला नाही. या ठिकाणी बस अडकलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या मागे आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की या बस चालकाला किती मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. खड्डे या ठिकाणी मोठे मोठे आहे. या ठिकाणी आपण पाहतोय कशा पद्धतीने जे प्रवासी बस आहे, महामंडळाची बस आहे, आपण पाहू शकतो जे राज्यकर्ते आहे विकासाचे दावे या ठिकाणी केल्या जात आहे. राज्य शासनाच्या वतीने मोठमोठे जे आहे तर विकासाचे दावे केले जात असताना महाराष्ट्रामध्ये ही काय परिस्थिती आहे आपण पाहतोय. आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र साईबाबांची शिर्डी याच रस्त्यावरून पुढे 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि उत्तर भारतातील जे येणारे साई भक्त आहे त्यांना हा याच मार्गाने अर्थात मनमाड किंवा कोपरगावच्या रेल्वे स्टेशनवर उतरून त्यांना शिर्डीला जावं लागत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठीच ही बस चाललेली आहे. अनेक महिला भगिनी आहे. कुठे चालले ताई, कुठे चालले?
मुख्यमंत्री शिंदे, एकनाथ शिंदेच्या मीटिंग.
एकनाथ शिंदेच्या कार्यक्रमाला चाललेले आहे. आपण पाहतोय की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमासाठी बस चाललेली आहे. वाहन चालक आपल्या सोबत आहे. काय सांगाल दादा ही परिस्थिती पाहून?
काय आता हे बघायला पाहिजे शासनाने.
कुठून चालले, कुठून कुठून चालले तुम्ही?
आम्ही वैजापूरून आलोय.
वैजापूर कुठून चालले?
हो, शिर्डीमध्ये चाललोय.
शिर्डीला चालले.
हो.
आपण पाहतोय या ठिकाणी जे छोटे वाहन चालक आहे त्यांना तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कसरत करावी लागत आहे. जे छोटे वाहन आहे या ठिकाणी एवढी मोठी बस टेकलेली आहे, छोटे वाहनांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या वाहनांचं नुकसान या ठिकाणी होतोय. दादा कुठून कुठे चालले?
हिंदी नाही येत, तेलुगू.
का जा रे?
तेलुगू तेलुगू.
तेलुगू तेलुगू म्हणजे उत्तर दक्षिण भारतातील हे साई भक्त असेल या ठिकाणी ते चाललेले आहे, परंतु मोठ्या प्रमाणात त्यांना जे आहे तर कसरत करावी लागत आहे. आपण जर बघितलं तर जे शिर्डी सिन्नर महामार्गाचं काम करणारा ठेकेदार आहे आणि फ्लायओव्हरचं काम काही कारणास्तव या ठिकाणी पूर्ण करू शकलेलं नाही. आपण पाहिलं तर फ्लायओव्हर जे बनवण्यात आलेलं आहे, जे उड्डाणपूल या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे, याची क्षमता जे आहे तर जे लोडिंग वाहन आहेत त्या हिशोबाची क्षमता आहे, परंतु पुढे जे आहे तर अर्धवट काम सोडण्यात आल्यामुळे या फ्लायओव्हरचं काम पूर्ण झालेलं नाही आणि वाहतुकीसाठी हा खुला झालेला नाही. परिणामी या ठिकाणी जे सर्व्हिस रोडचा वापर या वाहन चालकांना करावा लागत आहे आणि किती मोठ्या प्रमाणात त्यांना कसरत करावी लागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये ही सगळे दृश्य आपण पाहतोय, कशा पद्धतीने या वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून किंवा दुचाकी चालक जे आहे त्यांना आपला जीव मुठीत धरून या ठिकाणी प्रवास करावा लागत आहे. शिर्डी कोपरगाव प्रवास करणारे अनेक लोक आहे, त्याचबरोबर साई भक्त आहे, शिक्षणासाठी कोपरगावला जाणारे अनेक लोक आहे, अनेक विद्यार्थी आहे, परंतु त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. हा वाहन चालक या ठिकाणी आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय सांगणार दादा,
लाज वाटली पाहिजे ना आमदार खासदारांना.
खरं
आहे का इथं काय?
जनतेची फसवणूक
काय
अक्षरशः आमची
आहे, फसवणूक
रोड आहे ही?
वाट लावली रस्त्याची.
इथली लोक पण झोपलेली आहे
पैशाची आहे ना.
गाडी कशी काढली तुम्ही?
सगळी. कशी म्हणजे आता थांबवा थांबवा, पण घासत घासत आणली गाडी.
गाडी येत नाही, बळबळ आणली गाडी.
आता अँब्युलन्स वाला गेला म्हणजे त्याच्यामध्ये तर त्यांनी तर सोडूनच द्यायचं ना.
मरायचं, डायरेक्ट मारायचं.
कुठून कुठं प्रवास करता दादा?
आम्ही आता लोणावळ्याहून आलोय,
इथून कुठं चालले आहे?
आता शिर्डीला चाललोय.
शिर्डीला चाललंय.
शिर्डीला चालले तुम्ही?
हो हो.
समृद्धी महामार्गातून आले? अच्छा अच्छा अच्छा, चालेल, thank you दादा. आपण पाहिलं तर समृद्धीचा वापर करून या ठिकाणी येणारे अनेक साई भक्त देखील आहे, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. ही परिस्थिती मी कॅमेरामॅनला सांगेल की पुन्हा एकदा राज्यकर्त्यांना, शासनाच्या अधिकाऱ्यांना, प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, संबंधित ठेकेदाराला ही परिस्थिती जी आहे तर दाखवावी की किती त्रास या ठिकाणी या सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागत आहे. आपण पाहतोय की आपण कोणतीही गाडी घेतली तर या ठिकाणी रोड टॅक्स वगैरे सगळं पे करावं लागतं आणि त्यानंतरच या ठिकाणी वाहन जे आहे तर रस्त्यावर चालण्याची परवानगी दिली जाते. परंतु एवढं कर भरून सुद्धा या करदात्या जनतेला अशा पद्धतीने त्रास सहन करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आपला जीव मुठीत धरून चालावा लागत आहे. त्यामुळे आता तरी संबंधित प्रशासन जागा होईल का, राजकीय नेते जागे होईल का, आणि आता तरी या सावळीविहीर फाट्याच्या शेजारचा जे रस्ता आहे त्याचं दुरुस्तीचे काम लवकरात लवकर होईल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सिमसह मोबिन खान, MY NEWS, Savali Vihir.